महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बांधकाम कामगार सुविधा केंद्र मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे MAHARASHTRA POLICE TIMES जिल्हा संपादक श्री बापू सूर्यभान करंडे, सहसंपादक श्री राजू किसन जाधव, संकल्प बांधकाम मजूर संघटना महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे, सहसंघटक श्री राजू किसन जाधव, सोलापूर शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, मेघा तटरस, शोभा कवाडे, संगीता लवटे. बांधकाम कामगार सुविधा केंद्र मोहोळ येथील सुविधा केंद्र इन्चार्ज श्री विशाल चव्हाण, सूरज मगर, बापूसाहेब गावडे, भारत कारंडे बांधकाम कामगार यांना व्यवस्थित सहकार्य केल्याबद्दल संकल्प बांधकाम मजूर संघटनेच्या वतीने महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या वतीने सुविधा केंद्र मोहोळ कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी बापू सुलेमान करंडे, राहणार मारुती गल्ली बाळे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. ऑल इंडिया महाराष्ट्र पोलीस टाइमच्या वतीने मला समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. वरिष्ठ व मान्यवर यांच्या हस्ते हे समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. ऑल इंडिया महाराष्ट्र पोलीस टाइमचे बुलंद आवाज उमेशजी काळे साहेब, उपेंद्रजी दासरी साहेब, नानाजी मगर साहेब व आर एस जी गायकवाड साहेब, जाकीर शेख यांच्या सगळ्यांच्या सहमताने माझ्या सामाजिक कार्याचा आढावा घेऊन त्यांना वाटलं की बापूंना सामाजिक पुरस्कार प्रदान करावा व त्यांनी मला सामाजिक पुरस्कार प्रदान केले. सामाजिक पुरस्कार प्रदान करताना पोलीस निरीक्षक क्राईम ब्रँच हत्ती मॅडम यांच्या हस्ते मला हा सामाजिक पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल मी सर्व ऑल इंडिया पोलीस टाइमचे जेवढेही पद पदाधिकारी व प्रतिनिधी आहेत त्यांना मी मनापूर्वक मनपूर्वक अभिनंदन मनपूर्वक शुभेच्छा मनपूर्वक अभिनंदन करतो व आभार व्यक्त करतो. यानंतर मला उमेशजी काळे साहेब आणि उपेंद्रजी दासरी साहेबांनी Maharashtra all India Maharashtra police टाइमचे जिल्हा संपादक म्हणून निवड केली. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. नंतर उमेशजी काळे साहेब व उपेंद्रजी दासरी साहेब, नानाजी मगर यांनी संकल्प बांधकाम कामगार मजूर संघटनाचे काम तुम्ही करावे अशी त्यांनी मला मागणी केल्यानंतरनं की तुम्ही हे काम परिपूर्ण करू शकता व बांधकाम कामगारांना न्याय तुमच्यामुळे मिळेल अशी आम्हाला आशा आहे, म्हणून आम्ही तुम्हाला बांधकाम कामगारचे जिल्हाध्यक्षपद देत आहोत. त्याबद्दलही त्यांनी मला पद दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो व मी माझ्या या कामाला भरघोस असा माझ्या या कामाला कामगारांनी मला भरघो भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे व मी बऱ्याच लोकांची अडीअडचणी, कामगारांच्या औषध गोळ्या, ज्येष्ठ नागरिकांना औषध गोळ्या, अशा अनेक प्रकारचे मी बांधकाम कामगारच्या माध्यमातून लोकांना प्रतिसाद, लोकांना लोकांची कामे करून दिलेली आहेत. त्यात स्कॉलरशिपचे पैसेसाठी जे काय अडचणी येतात त्या अडचणीसाठी मी परिपूर्ण ते त्यांचे कामे मार्गी लावण्याचं काम करीत आहे व यापुढील अशीच गोरगरिबांची कामं माझ्या हातून घडत जावो हेच मी माझ्या गुरुचरणी प्रार्थना करतो व आज जय हिंद जय महाराष्ट्र म्हणून माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.